लोकसभेच्या अनुषंगाने परभणीत महायुतीच्या घटक पक्षांची पत्रकार परिषद संपन्न. परभणी लोकसभेची जागा महायुतीच्या वतीनं राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना घोषित करण्यात आली आहे. या अनुषंगानं एकतीस मार्च रोजी राष्ट्रवादी congress पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयात ही पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये महायुतीच्या उमेदवारांबद्दल महायुतीच्या घटक पक्षातील सर्व नेत्यांचं एकमत दिसून आलं. उपस्थित महायुतीच्या सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांनी महादेव जानकर यांना विजयी करण्यासाठी एकजुटीनं प्रयत्न करणार असल्याचं मनोगत व्यक्त केलं. आज एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये महादेव जानकर महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांसमवेत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी राष्ट्रवादी congress गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून असलेले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेश विटेकर म्हणाले की राष्ट्रवादीच्या गटातून ही जागा जानकर यांना दिल्यामुळं आमच्या मनात कुठलाही गैरसमज नाही, महायुतीचं काम करणार असल्याचं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी लोकसभा उमेदवार महादेव जानकर म्हणाले की राष्ट्रवादी समाज पक्षाचे देशातील सत्तावीस राज्यांमध्ये काम चालू आहे. मला सतरा भाषा बोलता येतात. लोकसभेची ही निवडणूक देशात कुठूनही लढता येते, पण मला मराठवाड्यातून परभणीमधूनच ही निवडणूक लढवण्याची इच्छा होती, कारण परभणीमध्ये माझ्या पक्षाचा एक आमदार आहे. परभणी लोकसभा मतदारसंघाचा माझा चांगला अभ्यास आहे आणि मतदार देखील चांगल्या प्रकारे मला ओळखतात आणि मी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे, असं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेला सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. news today twenty four साठी राहुल वहिवळ, परभणी.